नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. शिवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने सोमवार शिवरात्री व चारधाम यात्रा माउंद उद्यापनाचा सामुदायिक उद्यापन कार्यक्रम संपन्न. लातूर शहरालगत असलेल्या हरंगुळ बुद्रुक गावात श्री महादेव मंदिरात शिवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस वार सोमवार रोजी सोमवार उद्यापन, शिवरात्री उद्यापन व चारधाम यात्रा माउंद उद्यापन अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे सामुदायिक उद्यापन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हरंगुळ बुद्रुक येथील नागनाथ जटाळ, अंगद पाटील, ईश्वर लखदिवे, राम महामुनी, बापूराव वाघमारे, हरिश्चंद्र पाटील, रामलिंग स्वामी महाराज, निरंजन स्वामी, मुकुंद स्वामी, श्रीमती खराडेताई यांच्या मोलाचे सहकार्य लाभले. या सामुदायिक उद्यापन कार्यक्रमाच्या पूजेचे पौरोहित्य हरंगुळ बुद्रुक येथील प्राध्यापक रमेश रामलिंग स्वामी महाराज यांनी अत्यंत सुंदररित्या पार पाडले. सामुदायिक उद्यापनाचा पूजा विधी संपल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. Lokadhikar News, Latur.